सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय अतिथी, आयोजक, आज या ठिकाणी ओम साईराम शिक्षक प्रतिष्ठान नारायणगाव यांच्या वतीने दहावी बारावीमध्ये ज्या गुणवंत विद्यार्थ्यांनी या ठिकाणी यश संपादन केलं त्यांचा या ठिकाणी सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम मी त्यांचं खूप कौतुक करतो की त्यांनी खूप असं खूप चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी या ठिकाणी तुमच्या म्हणजे या परीक्षेच्या वेळेस सर आम्ही बऱ्याच वेळा बंदोबस्तला मी येऊन गेलो आहे, तर विद्यार्थ्यांची संख्या भरपूर आहे, परंतु यश मिळवणाऱ्यांची संख्या बघितली तर तुमच्या लक्षात येतं की एक उदाहरण देतो तुम्हाला, तुम्ही कोण आहात ते तुमच्या तोंडातून तुमचं उत्तर मिळून जाईल तुम्हाला. जंगलामध्ये सगळ्यात वजनदार प्राणी कोणता? वजनदार, ज्याचं वजन सगळ्यात जास्त असतं. हां, हत्ती. हत्ती बरोबर आहे. सगळ्यात उंच प्राणी कोणता? उंच सगळ्यात, हां, जिराफ. सगळ्यात वेगाने धावणारा प्राणी कोणता? हां, कोणता? हरिण, चित्ता. काय मला असं वाटतं चित्ता असेल. हां, तुम्ही आता हरिण म्हणायला लागले कोण, ठीक आहे, प्रत्येकाचं वेगळं आहे, परंतु माझ्या माहितीप्रमाणे चित्ता आहे. सगळ्यात फास्ट पोहणारा कोणता? मासा असेल, बरोबर. मगरीपेक्षा मासा फास्ट पोहतो. नाही, ह्यातला जंगलचा राजा कोण? हा, नाही नाही, मी ह्यातला विचारलं, या तुम्ही जे सांगितलं त्यातला जंगलचा राजा कोण आहे का? हा, नाही, जंगलचा राजा कोण आहे? सिंह. मग सिंह का? त्याचं वजन जास्त आहे का? तो सगळ्यात जास्त फास्ट पळतो का? नाही. तो काय त्याला बाबा वेगाने पोहता येतं का? तो सगळ्यात उंच आहे का? तरी पण जंगलचा राजा सिंह का? तो जंगलचा राजा सिंह का? तर तो स्वतःला राजा समजतो. मी जंगलचा राजा आणि मी राज करायला जन जंगलामध्ये सगळ्यांवरती राज करण्यासाठी मी जन्माला आलोय असा तो विचार करतो, म्हणून तो राजा आहे. तसंच या परीक्षेमध्ये हजारो लाखो विद्यार्थी परीक्षेमध्ये बसले, परंतु तुम्ही सर्वांनी ठरवलं की मला बाबा महाराष्ट्रामध्ये पहिले यायचं आहे किंवा मला काहीतरी बाबा मला खूप चांगले अभ्यास करायचा आहे, चांगलं मार्क मिळवायचे आहेत, मला आईवडिलांचं नाव मोठं करायचं आहे आणि मला या ठिकाणी कार्यक्रमामध्ये सत्कार घ्यायचा, असं तुम्ही कोणतरी ठरवणारी मुलं आहात, म्हणून तुम्ही या ठिकाणी आज कार्यक्रमामध्ये सत्कार घेताय. त्या सिंहापेक्षा तुम्ही कमी नाही, कारण परीक्षेला बसणाऱ्यांची संख्या भरपूर आहे, परंतु त्यामध्ये एवढे चांगले मार्क्स मिळवून सत्कार घेणाऱ्यांची संख्या खूप कमी आहे. कारण त्यासाठी जिद्द लागते, चिकाटी लागते आणि स्वतः त्या माणसाची प्रचंड इच्छाशक्ती लागते की नाही बाबा मी सामान्य म्हणून जन्माला आलो असलो तरी मी सामान्य म्हणून मरणार नाही, माझ्यामध्ये काहीतरी बाबा आत्मविश्वास आहे, माझ्यामध्ये काहीतरी वेगळं करण्याची धमक आहे आणि ते मी करून दाखवणार. त्यामुळे तुम्ही आज या ठिकाणी सत्कार मूर्ती आहात.
आलं का लक्षात? त्यामुळं तुम्हाला निश्चित तुमचं खूप खूप अभिनंदन. तुम्ही खूप चांगले मार्क्स मिळवलेले आहेत. तुमच्या आईवडिलांचं आणि विशेष म्हणजे तुमचं तर कौतुक आहे, परंतु तुमच्या कुटुंबियांचं, तुमच्या शिक्षकांचं खूप कौ-, कौतुक वाटतं. कारण पालक तर सगळ्यांचेच, म्हणजे सगळ्यांनाच वाटत असतं की बाबा माझा मुलगा चांगले मार्क्स मिळवले पाहिजे, पुढे गेला पाहिजे, परंतु त्यासाठी त्यांचे प्रयत्न पण. आजकालच्या पालकांची परिस्थिती बघितली तर घरी गेल्यानंतर म्हणजे पालकांच्याच हातात, वडिलांच्या हातात मोबाईल आणि आईच्या समोर टी व्ही. हा तुला शिकवेल चांगला धडा आणि काय काय बरेच काय काय हा बऱ्याच काय काय मालिका. आणि मग मुलां मुलांमधला संवाद संपत चाललाय. मुलांच्या हातात मोबाईल द्यायचं, मुलगा रडायला लागला तर त्याला मोबाईल द्यायचा आणि गप बसवायचं त्याला. हा अशा पद्धतीची प-, परिस्थिती आहे. परंतु आई वडिलांनी ज्यावेळेस मुलांकडनं आपण अपेक्षा करणं ठीक आहे, परंतु त्यासाठी आपल्याकडनं त्याग होणं गरजेचं आहे. मोबाईल, बाकीच्या मैत्रिणी, मित्र, गप्पा गोष्टी ह्या बाजूला ठेवून मुलांचं ज्यावेळेस करिअर करण्याचं जे महत्त्वाचे वर्ष आहेत दहावी बारावी, त्यावेळेस तुम्ही मुलांसोबत राहणं गरजेचं आहे, त्यांच्यासाठी वेळ देणं खूप गरजेचं आहे. ज्यांनी दिला त्यांना यश मिळालं. आलं का लक्षात? तुम्ही जीवनामध्ये किती प्रॉपर्टी कमवली, तुम्ही जीवनामध्ये, अ, किती फ्लॅट घेतले, किती जमिनी घेतल्या, किती बँक बॅलन्स केला, ह्याला काही महत्त्व नाही. तुमची जर पुढची संतान किंवा तुमची पुढची पिढी जर म्हणजे यशस्वी नाही झाली, थोडक्यात जी लायक नाही अशी नालायक पिढी जर जन्माला आली तर तुम्ही जे कमवलं ते सगळं मातीत मिळालं. आलं का लक्षात? त्याच्यामुळे तुमच्या पुढच्या पिढीला जेवढं तुम्ही कमवलं ते टिकवणं तर जाऊ द्या, वाढवायचं जाऊ द्या, परंतु जे टिकवता आलं तरी खूप मोठी गोष्ट झाली. अशी परिस्थिती आहे. आणि सध्याची पिढी मोबाईलमुळं, सोशल मीडियामुळं खूप वाहत चालली. परंतु आता ही मुलं आहेत माझ्यासमोर बसलेत, दहावी बारावीला तुम्ही यश मिळवलं निश्चित खरं तुमचं खूप खूप अभिनंदन आणि कौतुक आहे. परंतु तुम्ही पुढं जाऊन काय करता, तुम्ही जीवनामध्ये पुढं जाऊन काय होता ह्याचं कन्व्हर्जन होणं महत्त्वाचं आहे जीवनामध्ये. पुढं ज्याला बाबा डॉक्टर बनायचा तो डॉक्टर झालाच पाहिजे, आणि तो पण डॉक्टर होणं बाबा नावाला डॉक्टर झाला असं नाही, तुमच्यामध्ये काहीतरी क्वालिटी पाहिजे, तुमचं नाव आलं पाहिजे. बाबा ॲक्सिडेंटचा समजा तुम्ही कशामध्ये एक्सपर्ट आहात, डोळ्यांमध्ये असाल तर पहिलं नाव तुमचं आलं पाहिजे पब्लिकमध्ये. अरे मला डोळ्यांचं असं असं झालं तर मी कुणाकडे जाऊ, झालं तर पहिलं नाव तुमचं आलं पाहिजे, म्हणजे ती क्वालिटी तुमच्यामध्ये पाहिजे. जसं आता सरांनी माझी थोडंसं ओळख करून देताना सांगितलं की बाबा मी ज्यावेळेस पोलीस स्टेशनला आलो त्यावेळेस मी ठरवलं की बाबा ठीक आहे माझी नेमणूक इथं झाली, परंतु ज्यावेळेस माझी इथली बदली होऊन जाईल त्यावेळेस माझं एक वेगळं अस्तित्व निर्माण झालेलं असेल, वेगळा अधिकारी म्हणून माझी ओळख निर्माण झालेली असेल. कारण येणारे भरपूर आहेत, परंतु जाताना तुम्ही कसं जाता ते तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर मी तुमच्यासारखा सर दहावीला ज्यावेळेस आमचा निरोप समारंभ होता त्यावेळेस प्रत्येकाला निरोप समारंभाच्या वेळेस तू भविष्यामध्ये म्हणजे प्रत्येकाला भाषण द्यायला कंपल्सरी सांगितलेलं, त्यावेळेस तुम्ही त्यामध्ये म-, म्हणजे लोकांचे ध्येय फिक्स नसतात, आमचं पण नव्हतं. मग त्यावेळेस प्रत्येकाने सांगितलं कोण डॉक्टर होणार, कोण इंजिनियर होणार, कोण बाबा म-, शिक्षक होणार, अ, कोण सांगितलं मी बाबा शेतकरी होणार. मला काय आठवत आठवत नव्हतं. मी म्हटलं सगळ्यांसारखं कॉमन नको सांगायला, म्हणून मी सांगितलं बाबा मी पोलीस अधिकारी होणार. काय आठवत नव्हतं म्हणून. आणि तुम्ही जसे हसले तसे माझे मित्र पण हसले.
मग ते हसले त्यावेळेस मी डोक्यात ठेवलं की हे आत्ता हसलेत तर आपण आता मी पोलीस अधिकारीच होणार जर हसलेत तर. आणि तुम्हाला खरं सांगतो, म्हणजे मी पोलीस अधिकारी झाल्यानंतर ते जे हसणार होते ते सगळ्यांचे बॅनर लागले होते आणि खाली त्यांचे फोटो होते शुभेच्छुक म्हणून, शुभेच्छुक म्हणून. म्हणजे आपल्या जीवनामध्ये एखादी इच्छा किंवा आपण जर एखादी गोष्ट ठरवली, त्या गो ठरवलेल्या गोष्टीवरती एवढा ठाम पाहिजे की काही झालं तरी चालेल पण ती गोष्ट सोडणार नाही. जे हसले त्यांच्याकडूनच शुभेच्छाचे बॅनर नाही लावून घेतले तर नावाचा महादेव शेलार नाही. म्हणजे ही माणसाची. आणि माझ्या ह्याच्या अजून गावातला सर पहिला M P S C through पहिला पोस्ट होल्डर आहे मी. ध्येय माणसाचे बदलतात. मी सर माझं हे ध्येय होतंच, म्हणजे बा दहावीला मी माझा दुसरा नंबर होता, त्यानंतर बारावीला टॉपर होतो, त्याच्यानंतर सर माझा अजून बारावीमध्ये रेकॉर्ड आहे माझं. त्यानंतर एम एस सी ॲग्रीला सर गेल्यानंतर मी तुम्हाला ह्याच्या आधी सांगितलं किस्सा की तिथं गेल्यानंतर मला म्हणजे पी एस आय होणं किंवा अधिकारी पोलीस अधिकारी होणं हे ध्येय तर होतंच, परंतु तिथं गेल्यानंतर मी ज्यावेळेस तिथं गोल्डन अक्षरातली पाटी बघितली त्यावेळेस मा मित्राला विचारलं की हे काय, तर त्यांनी सांगितलं की बाबा असं असं इथं महाराष्ट्रामध्ये एम एस सी ॲग्रीला जो टॉपर येतो त्याचं इथं गोल्डन अक्षरात नाव राहतं. त्यावेळेस माझं ध्येय वाढलं. पी एस आय होणं हे ध्येय किंवा अधिकारी होणं हे ध्येय होतं, परंतु त्याच्याबरोबर हे सप्लिमेंटरी ध्येय वाढलं. सर एम एस सीची माझी फायनलची एक्झाम आणि माझा पी एस आयची मेन्स एक्झाम <clears throat> माझी बरोबरच होती सर. मी महाराष्ट्रामध्ये पी एस आयच्या अठराशेच्या माझ्या पहिल्या शंभरमध्ये होतो आणि एम एस सीला मी महाराष्ट्रात पहिला होतो. दोन्ही ध्येय अचीव केली. मा माझ्या आईवडील, मी ह्याच्या आधी सांगितलेलं आहे तुम्हाला की माझे आईवडील दोन्ही अशिक्षित आहेत, म्हणजे अगदी पहिलीत पण गेलेले नाहीत. आणि त्यांचे संस्कार माझ्यावरती एवढे चांगले होते की ते त्यांची कष्ट बघून आमच्या हातनं कधी चुकीचं काम झालंच नाही. आम्हाला व्यसनाची सवय नाही, आम्हाला पार्टीची सवय नाही, आम्हाला कुठं बोंबलत फिरायची सवय नाही. महत्त्वाचं काय आहे की आमची इकॉनॉमिक्स म्हणजे माझं खूप चांगलं आहे, का तर घरचं इकॉनॉमिक्स खूप बिघडलेलं होतं. त्यामुळे ते जर सुधारावायचं असेल तर आपलं इकॉनॉमिक्स खूप चांगलं असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं मी माझ्या अशिक्षित आईवडिलांच्या बरोबर घेऊन माननीय राज्यपालांच्या हस्ते सर मी एम एस सी ॲग्रीला माझा गोल्ड मेडलचा तो सत्कार घेतला. म्हणजे मुलांनो, म्हणजे मी काय लय मोठा नाही आहे, परंतु जी ध्येय आपण ठरवली ती ध्येय तुम्ही सक्सेस करण्यामध्ये तुमचं शंभर टक्के तेवढं म्हणजे तुमचा त्याग पाहिजे, त्यासाठी तेवढं तुमचे प्र प्रचंड म्हणजे प्रयत्न पाहिजेत. सर माझ्याबरोबरचे बरेच असे अधिकारी असे म्हणजे मित्र माझे असे पण दहाव्या बारावीला ते पण टॉपर होते, परंतु तिथनं पुढं त्यांचं ध्येय त्यांना साध्य करता आलं नाही. काय लोकांच्या डोक्यामध्ये हवा गेली, काय डोका लोकांच्या डोक्यामध्ये मी बाबा टॉपर आहे, मग तिथून गेल्यानंतर बाबा ते घरच्यांचं पण त्यांना मग पाहिजे तेवढं, जाऊ दे माझा मुलगा दहावीला टॉपर आला, बारावीला टॉपर आला, मग त्याला पाहिजे अनावश्यक पैसे दिले, अनावश्यक गाडी चालवायला दिली, त्याला अनावश्यक सगळ्या गोष्टी देत गेले. परंतु त्याचा तोटा असा झाला की मग ही मुलं कुठंतरी पुढे गेल्यानंतर व्हायबल झाली, ध्येय त्यांची विसरली. तर असं होता कामा नये. तुम्ही इथं सत्कार घेताय, तुमच्यासाठी खरंच खूप चांगली गोष्ट आहे, परंतु ज्या हे फक्त तुमचा एक म्हणजे सुरुवात आहे तुमच्या ध्येयाची. दहावीला टॉपर आला आणि तुम्ही बारावीला टॉपर आला तर ही फक्त सुरुवात आहे तुमची, मेन ध्येय तुमचं बाकी आहे. तिथं जायचं असेल तर एवढ्यावरती थांबून चालायचं नाही. ही फक्त म्हणजे एक एक दिवसाचा आनंद आपण बाबा परीक्षेचं मार्कशीट बघितल्यानंतर स्वतःला आनंद वाटण्यापुरतं तुम्ही केलंय, खरं अजून ध्येय पुढं आहे.
आणि जीवनामध्ये ठीक आहे, तुम्ही जे जी ध्येय मिळवताल ते मिळवताल, परंतु ते सगळे मिळवताना तुम्ही चांगलं माणूस होणं खूप गरजेचं आहे. तुमच्या हातनं आता लक्षात ठेवा, हे काय तुमचे सगळे पालकच नसतील, आयोजन करणारे सगळे ह्यातले काय पालक नसतील, परंतु त्यांचं समाजाप्रती काहीतरी देणं आहे हे त्यांना माहीत आहे, म्हणून त्यांनी तुमच्यासाठी कार्यक्रम आयोजित केला. एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. त्यांच्याकडून नेहमीच असे प्रोग्राम होत असतात. आणि मी जे बोलतो ते मनापासून बोलतो, मी कधी पाठ करून येत नाही. मी सरांना माहिती आहे, सर मला दर दोन मिनिटाला फोन करत, सर आलो दोन मिनिटात, आलो दोन मिनिटात, मला काय तेवढा वेळ नसतो. जे माझ्या मनात असतं ते मी बाहेर बोलून दाखवतो. आलं का लक्षात? मी सांगितलं ना तुम्हाला, परीक्षेला बसणारे लाखो विद्यार्थी होते, त्यामध्ये तुम्ही काहीतरी तुमच्यात काहीतरी वेगळं आहे, देवाने तुमच्या तुम्हाला काहीतरी स्पेशल बनवलंय म्हणून तुम्ही हा सत्कार घेताय. आणि हे एवढ्यावरती थांबू नका, तर भविष्य तुमचं खूप उज्ज्वल होणं गरजेचं आहे. तुम्ही आत्ता जे ठरवाल ते तुम्ही भविष्यामध्ये साध्य करण्यासाठी आत्तापासूनच प्रयत्न करा, कारण कॉम्पिटिशन खूप वाढलेलं आहे. म्हणजे साधं कॉन्स्टेबल व्हायचं म्हटलं ना सर, तर तुम्हाला सांगतो एका जागेसाठी सहा हजार मुलं कॉम्पिट करतात, एका जागे जागेसाठी एवढं प्रचंड कॉम्पिटिशन आहे. पहिलं मिलिटरीमध्ये लोक उंच लोक शोधून लोक न्यायची त्यांना मिलिटरीला, चल तू भरती हो भरती हो, मागं लागायचे माझ्या, म्हणजे तुमचा काळ जो होता त्या काळामध्ये तशीच परिस्थिती होती. उंच शरीरयष्टी चांगले असलेल्या माणसाला थोडा शिकलेला असला की त्याला लोक मिलिटरीसाठी लोक बोलवायला यायची, तू मिलिटरीत भरती हो म्हणून. आता मिलिटरीत भरती व्हायचं म्हटलं तर बघा मुलं सकाळी दररोज किती पळताना दिसतील ग्राउंडवरती तुम्हाला. म्हणजे अशी परिस्थिती आहे, प्रत्येक गोष्टीला कॉम्पिटिशन वाढलेलं आहे. एम पी एस सीला तर प्रचंड कॉम्पिटिशन आहे एम पी एस सी करायची म्हटलं की. परंतु ज्या माणसाचं ध्येय फिक्स आहे, ज्या माणसाला माहिती आहे की हे बाकीच्या गोष्टी आयुष्य आराम, हे पिक्चरला जाणं, फिरायला जाणं हे माझं नाही, माझं ध्येय हे नाही, त्या माणूस काय म्हणणार, सहाशे जागा आल्या ना तर तो माणूस म्हणणार हे पाचशे पा पंच सॉरी पाच पाचशे नव्याण्णव जागांसाठी कॉम्पिटिशन आहे, एक जागा माझी फिक्स आहे. लक्षात आलं का? ज्या माणसाचं ध्येय फिक्स आहे तो माणूस काय म्हणणार, हे बाकीचे भांडणं करत बसा तुम्ही तिकडे, एक जागा माझी ऑलरेडी फिक्स झालेली, पाचशे नव्याण्णवसाठी भांडा काय भांडायचं इथे. लक्षात आलं का? हे असं ज्यावेळेस तुम्ही मनात विचार करणार त्यावेळेस तुम्ही जीवनामध्ये सक्सेस होणार. तुम्ही पिक्चर बघितला असेल बाबा ट्वेल्थ फेल म्हणून, हां ट्वेल्व मनोज कुमार शर्मा साहेबांचा पिक्चर आहे, तर ते त्याच्यामध्ये तुम्ही मोटिवेशनल पिक्चर बघा, खूप चांगला पिक्चर आहे. त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की बाबा माणूस, परिस्थिती माणसाची कधी तुमच्या यशाला आडवी येऊ शकत नाही. तुमचं आर्थिक परिस्थिती असू द्या, तुमची फिजिकल परिस्थिती असू द्या, त्या गोष्टी तुमच्या यशाला आडवी येऊ शकत नाही. तुमची इच्छाशक्ती आणि तुमचे प्रयत्न हे तुम्हाला यशाकडे घेऊन जातात. आणि निश्चित सर, मला एक मी जीवनामध्ये अभ्यास केला, ज्या माणसाला आपल्या आईवडिलांचे कष्ट माहीत आहेत, ज्या मा माणसाला आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी काय केलंय हे माहीत आहे, तो माणूस जीवनामध्ये चुकू शकत नाही सर. ज्यांनी आईवडिलांना ज्यांनी समजून घेतलं त्याच्या हातनं चूक होत नाही सर. आम्हाला विचार करा, आमच्यातले बरेच आता पोलीस लोक भर भरपूर म्हणजे हे करतात, म्हणजे जीवनामध्ये ते पण भरपूर सक्सेस, पण बऱ्याच लोकांना व्यसनाच्या आहारी जातात, बरीच लोक नको त्या गोष्टी करतात. हा, काही काही लोकांमध्ये पोलिसांची पण प्रतिमा ही होती. परंतु ज्या माणसाला माहिती आहे की मी कष्ट करून कुठले मी काय काय सहन करून इथपर्यंत आलोय, माझ्या आईवडिलांनी ह्यासाठी काय काय केलं, तो माणूस चुकीला जाऊ शकत नाही. मग ते कुठल्याही बाबतीत असू द्या. तर निश्चित तुम्हाला खूप ब्राईट फ्युचर आहे तुमच्यासाठी. म्हणजे तुम्हाला देखील समाजामध्ये नारायणगावचं नाव मोठं करण्याची तुम्हाला देखील संधी आहे. तुम्ही मोठा तुम्ही मोठा झाला म्हणजे तुम्ही एकटे मोठे होत नाही, तुमचे आई वडील एकटे मोठे होत नाही, तुमचं गाव तुमचा तालुका मोठा होता. आता मी म्हणजे माझा नंबर आला ना सर, तर माझ्या म्हणजे फक्त नारायणगाव पोलीस स्टेशनचा हा नंबर आला नाही सर, हा एस पी ऑफिसचा नंबर आला आहे. पुणे ग्रामीण एस पी ऑफिसचा मार्फत हा नंबर डी म्हणजे पूर्ण पाच जिल्ह्यामध्ये खेड जे उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय ते पहिलं आहे आणि पोलीस स्टेशनमध्ये आम्ही पहिलं आहे. आता ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये येईल त्यावेळेस आमच्या निश्चित एस पी सरांना खूप छातीठोकपणे सांगतील की माझ्या जिल्ह्यातील नारायणगाव पोलीस स्टेशनचा नंबर आला. म्हणजे हे फक्त तुमचं एकट्याचं नाव होत नाही, त्या विभागाचं नाव मोठं होतं, त्या तालुक्याचं नाव मोठं होतं, त्या संबंधित म्हणजे जी काही यंत्रणा आहे त्या यंत्रणेचं नाव मोठं असतं. त्यामुळं निश्चित तुम्हाला भविष्यामध्ये खूप मोठं होण्याची संधी आहे. नारायणगावमध्ये खूप चांगले लोक आहेत, डॉक्टर्स आहेत, हे आहेत, परंतु त्याच्यामध्ये तुम्ही आणखी तुमचं बाबा त्याच्यामध्ये एक मानाचा तुरा त्याच्यामध्ये होऊ शकता. त्यामुळे तुम्हाला निश्चित भविष्य खूप उज्ज्वल आहे. तुमच्यासाठी, तुमच्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. तुमच्या तुमचं तुमच्या कुटुंबियांचं खूप खूप अभिनंदन, कौतुक. भविष्यामध्ये तुम्ही निश्चित मोठे अधिकारी व्हाल आणि या ठिकाणी माझ्याच ठिकाणी तुम्ही सत्कार कराल भविष्यात, असे मी या ठिकाणी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. आयोजकांनी खूप चांगला असा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल त्यांचं देखील मनापूर्वक या ठिकाणी मी अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.